नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर चला तर आज आपण रामफळे मिल्कशेक करून दाखवूया. चला तर मग आपण करायला घेऊया. मी बनवणार आहे रामफळ मी बनवणार आहे रामफळ मिल्कशेक बनवणार आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, एक रामफळ घेतले, एक ग्लास दूध घेतले, दोन चमचे साखर घेतले, सजावटीसाठी ड्रायफ्रूट घेतले मी, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. चला तर आपण आता रामफळ मिल्कशेक करायला घेऊया. इथं आहे ना आपण आता पहिल्यांदा आहे ना आपण रामफळाचं गर काढून घेऊया. इथं बघा आपल्याला लागणार आहे चाळणी लागणार आहे, पुरणाची घेतली तरी चालेल. आणि खाली बाऊल घेतले मी. आपण आता हे रामफळ आहे ना फोडून घेऊया. बघा रामफळ हे आमच्या घरच्याच रामफळाच्या झाडाचा रामफळ आहे. बघा किती छान आणि सुंदर आहे. बघा गर तर किती छान आहे, पांढरं शुभ्र म्हणजे आहे. बघा किती छान आहे रामफळ. बघा गर पण भरपूर आहे. तर आपण आहे ना याची वरची साल काढून घ्यायचे आणि याच्यातलं गर असं काढून घ्यायचं चमच्याने. हे बघा चमच्याच्या साहाय्याने आपण आता गर काढून घेऊया. बघा याचा साल याच्यामध्ये घालायचं नाही, असं गर काढून घ्यायचं. बघा रामफळ हे उन्हाळ्यामध्ये म्हणजे थंडावा देण्यासाठी म्हणजे चांगलं आहे आणि वर्षातून एकदाच फळ येतं हे. आणि हे डायबिटीसच्या लोकांना पण छान आहे खायला, परंतु याच्यामध्ये डायबिटीसच्या लोकांसाठी साखर टाकायची नाही, नुसतंच असं करून प्यायचं. आणि उन्हाळ्यामध्ये खूप असं थंडावा देणारं पण आहे मिल्कशेक. हे बघा इथं माझं रामफळाचं सगळं गर बघा काढून झालेलं आहे. बघा खूप असा गर निघलेला आहे. आता आपण ह्याचं काढून घेऊया गाळणीचं. तर असा हे करून काढायचं आहे. तर हे बघा किती असा गर पडलेला आहे एक रामफळाचा आणि बिया पण एकीकडे झालेल्या आहेत. हे बघा तर इथं आपला सगळं गर म्हणजे असा काढून तयार झालेला आहे. बघा हे बघा इथं बघा माझा रामफळीचं गर काढून तयार आहे. तर आपण आता हे मिक्सर म मी ज्युसरमधून आपण काढून घेऊया. इथं आपण याच्यामध्ये हे सगळं गर काढून घेऊया. बघा मी रामफळाचा गर असं काढून घेतलं आहे ज्युसर भांड्यामध्ये आणि दोन चमचे साखर घालणार आहे. छोटे दोन चमचे घातले, तुम्हाला घालायचे असले जास्त कमी घालू शकताय. आणि मी एक ग्लास दूध घातले याच्यामध्ये, थंड दूध घातलेलं आहे मी एकदम. आता आपण हे आहे ना मिक्सरमध्ये फिरवून घेऊया, अगदी एक दोन मिनटंच फिरवून घ्यायचं आपल्याला. तर इथं आपला बघा मिल्कशेक आपला रामफळीचा मिल्कशेक करून तयार आहे. बघा किती क्रीमी क्रीमी झालेला आहे बघा, हे मस्त छान असा झालेला आहे. पण आता ग्लासमध्ये सर्व करूया. बघा किती छान असं क्रीमी झालेलं आहे. बघ किती छान मस्त झालेला आहे रामफळीचा ज्यू ज्यूस. तर आपण आता इथं गार्निशिंग करूया. तर रामफळीचा ज्यूस हा उन्हाळ्यामध्ये खूप छान असा आहे प्यायला आणि उन्हाळ्यामध्येच असे याला रामफळ येतात झाडांना, तर हे डायबिटीसच्या पण लोकांना म्हणजे प्यायला छान आहे. आणि फक्त साखर टाकायची नाही डायबिटीसच्या लोकांना. आणि खूप असा रामफळीचा मिल्कशेक म्हणजे इतका छान रिच असा मस्त असा आरोग्यदायी औषधी आणि गुणधर्म याच्यामध्ये खूप आहेत. तर तुम्ही पण करून बघा. बघा किती छान असं एकदम क्रीमी असं तुम्ही चमच्यानं सुद्धा खाऊ शकताय. बघा किती छान असं झालेलं आहे रिच एकदम. खूप असं छान झालेलं आहे रामफळीचा मिल्कशेक. तुम्ही लहान मुलांना पण खाता येत नाही तर अशा तऱ्हेनं तुम्ही करून देऊ शकताय. नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला रामफळीचा मिल्कशेक करून दाखवणार आहे. चला तर मग करायला घेऊया.